नमस्कार महाराष्ट्र, नमस्कार Maharashtra santbhumi. Maharashtra santbhumi या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आहे तेरा सप्टेंबर आणि उद्या चौदा सप्टेंबर. उद्या ई पीक पाहणी ॲपची शेवटची तारीख असल्यामुळे आज मी तुम्हाला ज्यांची ई पीक पाहणी व्हायची आहे त्यांनी कृपया हा व्हिडिओ नक्की पहा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. तर या व्हिडिओमध्ये मला एवढंच सांगायचे आहे की ज्यांची ई पीक पाहणी व्हायची आहे त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा. याचं कारण हे आहे की आपण जर ई पीक पाहणी केलं नाही तर आपला कोणतं नुकसान आहे, तर आपल्याला बोनस नाही भेटणार, आपण फेडरेशनवर धान टाकू शकणार नाही. फेडरेशनवर धान नाही टाकला तर आपल्याला सोसायटी पण भेटू शकत नाही. म्हणजे सोसायटीवर जोपर्यंत आपला खसरा चढत नाही दोन हजार पंचवीस सव्वीस खरीप किंवा पीक कोणतेही असो, पण आपल्याला सोसायटी पण मिळणार नाही. जे आपण सरकारकडून बेमो म्हणजे बिनव्याजाने पैसे काढतो बँकेकडून ते पण मिळणार नाही. त्यामुळे आपले नुकसान भरपूर आहे. त्यामुळे ई पीक पाहणी खूपच आव अत्यावश्यक आहे आणि उद्याची शेवटची तारीख आहे, त्यामुळे आपण ई पीक पाहणी आवर्जून करा. आज तुम्ही हा व्हिडिओ पहा आणि उद्या सायंकाळपर्यंत तुम्ही ई पीक पाहणी पूर्ण करा. तर मित्रांनो, आता मी तुम्हाला तुम्हाला स्क्रीनवर दिसेलच ई पीक पाहणी कशी करायची, मी तुम्हाला स्पष्टपणे त्या ह्या स्क्रीनवर दाखवणार आहे. तर आपण स्क्रीनवर पहा की ई पीक पाहणी कशी करावी. आता मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे. तर आपण सर्वप्रथम ई पीक पाहणी ॲपकडे वळूया. ज्यांच्या मोबाईलमध्ये ई पीक पाहणी ॲप नसेल त्यांनी प्ले स्टोअरवर जाऊन ती ॲप इन्स्टॉल करावी आणि ज्यांच्याकडे असेल, पुराणी असेल जुनी, तर ती अपडेट करावी. मित्रांनो, सर्वप्रथम ई पीक पाहणी ॲपमध्ये गेल्यावर महसूल विभाग, आपला जो महसूल विभाग असेल तो कोणाचा अमरावती, संभाजीनगर, कोकण, नागपूर, नाशिक, पुणे. आमचा आहे नागपूर विभाग, त्यामुळे आम्ही नागपूर टाकतो. तर नागपूर विभाग टाकल्यानंतर हा जो ग्रीन यारो आहे त्याला दाबायचा आणि जो शेतकरी म्हणून लॉगिन करायचं, तिथं आपला मोबाईल नंबर प्रविष्ट करायचा. सर्वप्रथम जर आपण करत असून स्वतःच्या मोबाईलमध्ये तर आपल्याला सोबतच नाव पण येईल, नोंदणी करा म्हणून. हां, नाव पण येईल, संपूर्ण नाव आणि मोबाईल नंबर. पण आपल्याला लॉग इन, आपल्याला माझं पहिल्याचंच लॉग इन असल्यामुळे स डायरेक्टली मोबाईल नंबर आला, तर मी आपला मोबाईल नंबर टाकत आहो.
मोबाईल नंबर करेक्ट टाकायचा. आपल्याला ओ टी पी येणार, ती ओ टी पी या रखान्यामध्ये प्रविष्ट करायची, थ्री सिक्स फोर वन, आणि लॉग इन करायचं. तर सकाळी माझ्या मित्रांनी फोन केला की सर्व गट झाले पण एक गट होऊन राहिला नाही, तर तो गट तू करून दे बा. तर मी म्हटलं ठीक आहे, करून देतो आणि तो का प्रॉब्लेम आहे तेही समजावून सांगतो. तर खातेदार निवडा आणि नवीन खातेदार नोंदणी करा. मी नवीन सिलेक्ट करतो कारण माझ्यासाठी हा नवीन गट आहे. जिल्हा आपले जे असेल ते, तालुका आपला जो असेल तो, आणि गाव ज्या सेक्टरमध्ये आपली शेती असेल तो सेक्टर आपण टाकायचं, सेक्टर टाकायचं. गट क्रमांक, त्याचं गट क्रमांक मला आठवते, त्यांनी सांगितलं फोर फोर सेवन नाईन असं सांगितलं. मी चेक करतो करेक्ट सांगलं की नाही, तर करेक्ट सांगलं की चुकीचे सांगलं तर हां बरोबर सांगितलं त्यांनी गट नंबर. तर आपण करून पाहू म्हणजे नेमकं काय प्रॉब्लेम आहे बा या गटामध्ये, तर हे तुम्हाला व्हिडिओमध्ये समजेलच. तो म्हणत होता की हा गट होऊन नाही राहिला तर तू करून दे, तर म्हटलं ठीक आहे आम्ही करून देऊ. मित्रांनो, व्हिडिओ पाहता तुम्हाला ई पीक पाहणी करण्यास हा व्हिडिओ मदत करेलच, पण एक सांगतो, तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता आणि या चॅनलला सबस्क्राईब करू शकता, कारण तुम्ही आमच्या चॅनलवर हजार सबस्क्राईब व्हायचे आहेत. तुम्ही सबस्क्राईब करण्यात मदत करा, कमीत कमी हजार तरी सबस्क्राईब झाले पाहिजेत. व्हिडिओ तुम्हाला मदत करील आणि आम्ही तुमच्यासाठी चांगले चांगले शेतीविषयक व्हिडिओ घेऊन येऊ आणि भजन कीर्तन. तशी तर आमची चॅनल आहे Maharashtra santbhumi भजन कीर्तनची, पण ई पीक पाहणी हे माझं काम आहे, त्यामुळे मी ई पीक पाहणीचे व्हिडिओ बनवत असतो. तर या चॅनलला सबस्क्राईब नक्की कराल ही विनंती आहे सर्वांना. माझ्या चॅनलचं नाव आहे Maharashtra santbhumi. या महाराष्ट्र चॅ संतभूमी या चॅनलचा उद्देश हाच आहे की संपूर्ण महाराष्ट्राशी महाराष्ट्रासाठी चॅनल बनवले आहे, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. तर व्हिडिओमध्ये लक्ष द्या. नवीन खातेदार नोंदणी करा. तर आपण खातेदार निवडा निवडू, कारण आपण सिलेक्ट केलं होतं त्याचं नाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, मी तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची प्रॉब्लेम येईल तर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर असतो, तुम्ही मला कॉल करू शकता. मी केव्हाही तुम्हाला तुमच्या आणि मला मेल पण करू शकता आणि मला मेसेज पण करू शकता, मी तुम्हाला उत्तर देईनच.
हां, इथं खातेदार म्हणून आपण ना नाव निवडलं आहे आणि राईट करायचं. नेमका प्रॉब्लेम काय त्या गटाचा मी तो प्रॉब्लेम तुम्हाला समजावून सांगत आहे. तर पीक माहिती नोंदवा. थोडं सर्व्हरचा इश्यू आहे, नाही इश्यू वगैरे नाही आहे. पीक माहिती आपण नोंदवत आहोत. गट क्रमांक टाकायचा. हां, seven zero eight four seven nine four seven nine व्हायचं आहे बहुतेक, आपण चेक करू. पासष्ट आरचा हा गट गट आहे. हंगाम खरीप टाकायचा. कोणी कोणी कसा कोणाकोणाला वाटते की आम्हाला करता येते, ज्यांना करता येत ई पीक, ज्यांना ई पीक करता येते त्यांनी हा व्हिडिओ नाही पाहिला तरी चालेल, पण ज्यांना ई पीक पाहणी करता येत नाही मुळातच त्यांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, तुम्हाला प्रत्येक गोष्टीसाठी मदत करेल. निर्भळ पीक एक पीक हा सिलेक्ट करायचा आणि निर्भळ पिकाचा प्रकार म्हणजे पीक आणि झाडांची नावे. आमच्याकडे धान साड भात, धानसाड धानकडे दाखव. आमच्याकडे धान, आम्ही संध्याकाळचे व्हिडिओ हा बनवत आहोत. आता तरी वाजले साडेसहा, म्हणजे सहा अठ्ठावीस झाले आहेत आता, तर त्यामुळे थोडा अंधार अंधार दिसत असेल तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर आमच्याकडे धान आहे, सर्व आमच्या जिल्ह्यामध्ये धान आहे. आमचा जिल्हा भंडारा, आमचा तालुका लाखांदूर आणि माझं गाव आहे म्हणजे राजनी. लाखांदूर तालुक्यामध्ये एक छोटंसं गाव आहे. तर धानसाड भात सिलेक्ट करायचा. आमच्या एरियात धान असतो, तुमच्या एरियात कपाशी असेल तर कपाशी टाका आणि जे जे पीक असेल ते टाका. पूर्ण क्षेत्रभर आहे तर क्लिक करायचं. आणि जलसिंचनाचा प्रकार म्हणजे इथं बहुतेक त्यांनी सांगितलं होतं विहीर तर नाही आहे, विहीर नाही आहे ह्या एरियात. कोरडवाहू टाकतो आम्ही, कारण इथं विहीर नाही आहे या एरियाला. आणि अजलसिंचित कोरडवाहू ठीक आहे. आणि पिकाची लागवड आपण केव्हा केलं ते लागवड टाकायची. तेवढं परफेक्टली माहीत नसेल तरी लागवडीचा दिनांक काही टेन्शन घ्यायचं नाही, पण टाकून द्यायचा अंदाजे. आणि किमान आधारभूत योजनेअंतर्गत विक्रीसाठी नोंदणी करायची आहे का, तर होय, आपल्याला विक्री करायची आहे सरकारला, म्हणजे धान विकायच्या फेडरेशनवर सरळ सरळ सांगणं आहे, आपण होय करायचं आणि पुढे जायचं. मित्रांनो, शेवटचे दिवस राहिला त्यामुळे मी हा व्हिडिओ बनवत आहो. आणि आपण तर खूप दूर दाखवत आहे, आपण खूप दूर थोडं आपल्याला जावं लागेल, तर आपण जाऊ, जवळ जाऊ, कारण आपण दोनशे मीटर दोनशे बेचाळीस मीटर दूर आहो आपण, तर आम्ही जात आहो. आम्ही थोडा रस्ता खराब आहे आमचा, तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच रस्ता आमचा कसा आहे आमच्या शेतावर जाण्याचा. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आम्ही स्पेशली व्हिडिओ बनवत असतो शेतकऱ्यांसाठी. कसा आहे शेतकऱ्यांनाही म्हणजे प्रत्येकाला असं नाही की करता येत नाही, सर्वांनाच करता येतो व्हिडिओ, सर्वांनाच म्हणजे ई पीक पाहणी ई पीक पाहणी सर्वांनाच करता येतो, पण कसं आहे सांगावं लागतो ज्यांना कळत नाही त्यांना. आणि मला फोन तर येतच असतात, मला कोल्हापूर, बीड, नाशिक असे खूप जागून, गोंदिया, बऱ्याच जिल्ह्या जिल्ह्यामधून फोन आला. मी ज्या मी ज्या जिल्ह्याकडे कधी गेलोही नाही त्या जिल्ह्यामधून मला फोन आला आहे. बरेचसे मित्रांनी माझे विचारला की भाऊ ई पीक पाहणी कशी करायची सांग समजावून. त्यांची मला समजतं, असं काही नाही, ते मराठी आमच्यासारखीच बोलतात, पण त्यांची मराठी थोडी गोड असते आणि आमची साधी सिंपल असते. तर समजून घ्या, प्रत्येकाचं राहणीमान, प्रत्येकाची वागणूक एकसारखी राहू शकत नाही, प्रत्येकाची बोलीभाषा एक एकसारखी राहू शकत नाही. आमच्या जिल्ह्याची भाषा ही आहे किंवा आमच्या एरियाची भाषा ही आहे, त्यामुळे आम्ही जे भाषा आम्हाला कळते आम्ही त्या भाषेत समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा मित्रांनो. मी तुम्हाला प्रत्येक ई पीक पाहणीचा प्रॉब्लेम सांगणार आहे. तुम्हाला कसल्याही प्रकारची अडचण आली असेल तर माझ्या स्क्रीनवर नंबर दिसेलच किंवा माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर मिळेल. तर आम्ही थोडं जवळ आलोच आहोत. कसा अंदाज झाला आहे, पण व्हिडिओ यासाठी बनव बनव बनवत आहो की म्हणजे उद्या शेवटचा दिवस आहे, कुणाचा राहू नये म्हणून त्यासाठी आम्ही ई पीक पाहणीचा हा व्हिडिओ आज बनवत आहोत. मित्रांनो शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. थोडं आम्ही शेताच्या जवळ आलो आहोत, आता चौऱ्याण्णव अठ्ठ्याऐंशी मीटर दूर आहोत आम्ही. तर आता जास्त स्टेप राहिले नाहीत, एक दोन स्टेप राहिले आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रस्ता आमच्या इकडचा शेताचा रस्ता असंच असतो खराब, त्याचं काही टेन्शन नाही. अगदी जर जवळच आलो आपण, पन्नास मीटरच्या अंदर. पण आपल्याला कसं आहे, वीस मीटरच्या अंदर करावा लागतो ई पीक पाहणी, त्यामुळे थोडा अजून जवळ जावं लागेल. आपण सदतीस पस्तीसपर्यंत येऊन पोहोचलो आहोत. हां, बत्तीस तीसपर्यंत थोडा अंतर बाकी आहे. हा गट जवळच पोहोचलो आहोत आपण. हां, बरोबर आलो. कसं आहे कुणाला कळत नाही, मला बरेच जण विचारतात की भाऊ मीटर खूप जास्त दाखवत आहे. तर आता आम्ही जसं जेवढे दूर आलो, तुम्ही व्हिडिओमध्ये पहा, हा व्हिडिओ प्रत्येकाने पाहावं. आम्ही जसं आता किती दूर, दोनशे ते अडीचशे मीटर आम्ही जवळ आलो, आम्हाला एवढं चालावं लागलं. कुणी काय म्हणतात की भाऊ आमचं बरोबर लोकेशनच नाही. तसं नाही, ज्या दिशेने ज्या दिशेने हां पहिल्या व्हिडिओमध्ये पहा, नंतर मी सांगतो. पुढे जायचं आणि छायाचित्र घ्यायचं. छायाचित्र वन, फोटोज क्लिक करायचे आणि इथं राईट करायचा, छायाचित्र टू फोटोज क्लिक करायचे आणि इथं राईट करायचा आणि राईट करायचा, इथं राईट करायचा. इथं वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य व अचूक असल्याचे घोषित क घोषित करत आहे घोषित करत आहे. तर आपण बरोबर आहे, म्हणजे ही माहिती आपली बरोबर आहे की चूक आहे याचं असं म्हणणं आहे, तर आपली बरोबर आहे. त्यामुळे आपण पुढे जायचं, ही माहिती एकदा चेक करून. हां, पिकाची माहिती साठवली आहे आणि अपलोड झाली आहे, ठीक आहे, दाबायचा. म्हणजे समजा आपला ई पीक पाहणी कंप्लीट झाला आहे आणि इथं चेक करायचा, हां इथं चेक करायचं आणि पाहायचं की आपलं बरोबर आहे की चूक आहे. तर आपली पूर्ण माहिती बरोबर आहे. समजा चुकीची असेलच तर हा दुरुस्तीचा ऑप्शन आहे, इथं आपण काही आपली जो चुकी झाली असेल तरी आपण दुरुस्त करू शकतो आणि डिलीट करायची असली तर नष्ट करा म्हणून क्लिक करायचं असतो. व्हिडिओ लंबा होत असेल तर माफ करा, पण हा व्हिडिओ तुमच्या कामाचा आहे. फालतू रील्स बघण्यापेक्षा हा व्हिडिओ जर तुम्ही बघितल्या तर तुम्ही तुमच्या मित्राला किंवा जवळच्या आपल्या शेतकऱ्याला तुम्ही पीक पाहणी करून देऊ शकता. वाटलेस तर तुम्ही त्याच्याकडून पाच पन्नास घेऊही शकता, पण आम्ही सरसा पैसे घेत नाही, आम्ही फ्रेंडली करून देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहायला पैसे लागत नाही आणि सबस्क्राईब करायला पण पैसे लागत नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. आणि ही ही माहिती अप, आता आपण अपलोड करणं सांगतो मी तुम्हाला, ही माहिती तुम्हाला अपलोड करायला सांगतो. आता तर झालं आपलं, केलाच सुरू, ही माहिती अपलोड करायला सांगतो. आता आपली मा माहिती साठवली आहे, इथं जायचं होममध्ये, होममध्ये जायचं आणि हा जो अपलोडचा ऑप्शन आहे या अपलोडच्या ऑप्शनाला यासाठी दाबायचं की समजा नेटवर्क बरोबर नसलं तर माहिती सेव्ह होऊ शकतो, त्यामुळे कोणतीही ऑफलाईन माहिती आढळली नाही याचा अर्थ आपला ई पीक पाहणी सक्सेस झाली आहे. ठीक आहे करायचं, एक दोन वेळा अपलोड करून ठीक आहे करायचं, बस झालं. हा गट आपला बरोबर झाला आहे. आपण दुसरा गट चेक करतो मी, दुसरा गट त्याने केलं किंवा नाही केलं म्हणून एकदा थोडं थांबा, हा गट केला आहे किंवा नाही केला आहे म्हणून पाहतो, पण बहुतेक हा गट इकडे नसेल, केलाच असेल असं माझं म्हणणं आहे. चेक करून काही हे नाही. हां, हा गट केला आहे, त्या बहुतेक केला आहे हा गट, पण एकदा चेक करून सांगतो हा गट केला आहे की नाही. तर खरीप करायचे धानसाड भात, जलसिंचनाचे प्रकार बहुतेक त्या एरियात विहीर आहे, विहीर आणि ह्या सॉरी इथं तारीख टाकायची, तारीख गलत झाली आहे, तारीख टाकायची आणि इथं होय करायचं. हां, तपशील पूर्ण करा.
हा गट केला की नाही तर माहीत नाही, त्याला कॉल करून विचारावं लागेल ज्याचा गट आहे त्यांना. पण जो हा नकाशा दिसत आहे आणि ही जे लाईन दिसत आहे, तर आपण या गटापासून बाराशे छत्तीस मीटर दूर आहोत असं लक्षात घ्या. मला बरेच जण विचारतात की भाऊ आमचा एरिया भेटतच नाही, आमचा लोकेशन मिळतच नाही. तर मी जाता जाता सांगतो आता, असं कोणी म्हणतात, आता जाऊ तर आम्ही शकत नाही कारण रस्ता खूप अंधार झाला आहे सगळीकडे, त्यामुळे व्हिडिओ थोडा संपवतो मी. हा एरिया बाराशे चाळीस मीटर आपण दूर आहोत या एरियापासून. तुम्ही स्क्रीनमध्ये पहा, स्क्रीनमध्ये तुम्हाला सगळं मिळेल. तर स्क्रीनमध्ये तुम्हाला दाखवणारच आहे आम्ही साईडच्या स्क्रीनवर बाराशे अडतीस मीटर आपण दूर आहोत. तर आपण आपल्याला जे हे जे गट नंबर आहेत नकाशामध्ये पहा, सातशे दोन, सातशे तीन, सातशे नऊ, सातशे सात आणि सातशे सहाच्या मध्ये आपण आहोत. तर आपण चेक करायचं की हे गट क्रमांक कोणाचे आहेत, आपण त्या एरियाच्या बीचमध्ये जायचं. आणि अजून नंतर मी डीपली सांगेनच व्हिडिओमध्ये, पण जर सिम्पल सिम्पल सांगतो मी. सातशे दोन कोणाचे गट नंबर आहे चेक करायचे आपण, सात बारा, सातशे नऊ कोणाचा आहे, सातशे तीन, सातशे सात. त्यामुळे आपण चेक करायचं, नंतरच आपण जायचं आणि सातशे आठ आपला गट नंबर बीचमध्ये आहे तो करायचा. तर मित्रांनो धन्यवाद शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायला, धन्यवाद आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद धन्यवाद.